नाम क्या बताया बेटा आपका?
मेरा शीतल बघेल.
शीतल, इधर देखो थोड़ा सा. शीतल, शीतल बगीर ना?
हाँ.
अच्छा. ही मुलगी खूपच चुनचुनीत आहे. अख्ख्या परिक्रमेत मी अशी मुलगी पाहिली नाही. फारच हुशार आहे आणि खूप अगदी इतक्या थंडीमध्ये सुद्धा तिने स्वेटर घातलेलं नाही आहे आणि काम करते. सकाळी आम्हाला उठून पाणी तापवायला ठेवलं इकडे बाहेर, पळत जाऊन चूल पेटवली आहे आणि इकडे सकाळी सकाळीच छानपैकी नर्मदे हर, नर्मदे हर. इकडे आम्हाला आंघोळीला पाणी तापवायला ठेवलं आहे तिने. रोज तर थंड पाण्यानेच आंघोळ करतो आम्ही, पण आज योग आलाय तर म्हटलं चला करूया. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही यांच्या घरातून निघलो, आश्रमातून, घरच येते, तर ती ही मुलगी आमच्याबरोबर आली आम्हाला सोडवायला. हा जो किल्ला आहे हा गोंड राजाचा किल्ला आहे आणि खूप पुरातन आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आज दिनांक 10/2/2025.
नर्मदे हर.
आज आमच्या परिक्रमेचा 85वा दिवस.
नर्मदे हर.
आम्ही रात्री रामनगर येथे मुक्कामी होतो. अगोदर दुसऱ्या आश्रमात गेलो होतो स्टार्टिंगलाच, पण खूप गर्दी होती आणि आमची व्यवस्था तिथे झाली नसती. आणि हे महाराज MPचे आहेत, हे बाबाजी, यांनी आम्हाला शोधून ते दुसऱ्या आश्रमात गेले होते अगोदर. खूप छान आश्रम, आज घरेलू सेवा देतात. तर त्यांनी तिथे सामान ठेवलं आणि आम्हाला शोधत शोधत आले आश्रमामध्ये आणि आम्हाला जबरदस्तीने तिकडे नेलं की चला खूप छान आहे तिथे व्यवस्था.
आणि आम्ही गेलो, खरंच खूप सुंदर. आम्ही यांचं ऐकलं, आमचा फायदा झाला. खूप छान व्यवस्था होती आणि आश्रम पण खूप छान. अख्ख्या परिक्रमेमध्ये एवढी सुविधा आणि सेवा कुठं दिसली नाही, एवढी सेवा आम्हाला इथे मिळाली. आणि आमचा 8 दिवस जे प्रवास किंवा जो थोडाफार त्रास झाला नाही आहे मैयाच्या परिक्रमेमध्ये, पण थोडासा शीण आला होता, तो सगळा आमचा इथे निघाला. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर.
आम्हाला हा असं वाटतं घाट आहे. इथे
नर्मदे हर.
छोटंसं मंदिर आहे, हनुमंताचं दिसतंय. नर्मदे हर.
नर्मदे हर. ये मैया रक्षा करना भाई.
नर्मदे हर. जय श्रीराम, जय श्रीराम, जय दुर्गा माता. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज माझ्या जुन्या शूजची खूप आठवण यायला लागलेली आहे. खूप छान शूज होतं ते. मला इतकी साथ दिली त्यांनी इतक्या दिवस, आणि आता शेवटी शेवटी ते हरवलेत. आणि आठवण का येते तर हे जे शूज आहे ते मला कम्फर्टेबल नाही वाटत. कालपासून तरी घातलेत, पायाला फोड आला तर. आणि पहिले शूज खूप मजबूत आणि कुठल्याही भागावरनं दगडावरनं चाला नाही तर कुठूनही चाला, ते खूप कम्फर्टेबल होते. काहीही झालेलं नव्हतं त्यातला इतक्या दिवसामध्ये, अजिबात खराब झाले नव्हते. आणि मी असं पण ठरवलं होतं की माझ्या परिक्रमेमध्ये मी जे जे साहित्य वापरेल ते सगळं मी स्टोअर करून ठेवणार आहे एका बॅगमध्ये. आता माझे जुने शूज असते ते सुद्धा मी चांगले धुवून स्वच्छ करून ठेवून दिले असते एका बॅगमध्ये घालून. त्याचं फार वाईट वाटतंय. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
जशी मैयाची इच्छा तशी परिक्रमा चाललेली आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही इथे जरा सावलीत आलो उन्हाचं, तर या मैयाने लगेच चटई टाकली बसायला. घाई घाई आल्या सगळ्याजणी, गोळा झाल्या. नर्मदे हर. इथे तुलसी मैया. छान जागा आहे इथे, स्वच्छ. नर्मदे हर.
नर्मदे हर मैया.
नर्मदे हर. या इथल्या महिला इतक्या छान गप्पा मारतायत बसून. नर्मदे हर.
महाराज जी, थोड़ी जे आप यहाँ से जाओगे महाराजपुर से।
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आता सूर्यकुंड येथे जाणार आहोत आणि आता ते अर्धा किलोमीटरवर राहिलेलं आहे. हे बाजूने नर्मदा मैया वाहतेच्या, हे शेताच्या पलीकडनं. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. हे हनुमंताचं मंदिर आहे आणि त्याचा प्रवेशच खूप छान आहे. सगळीकडे हनुमान चालिसाचे बोर्ड आहेत. टप्प्याटप्प्याने हनुमान चालिसा लिहिलेली आहे इथे. सुंदर वाटतंय. आणि कमान पण छान आहे, प्रवेशद्वार. नर्मदे हर. हे हनुमान मंदिर इथलं, सूर्यकुंड इथलं. खूप मोठी गदा आहे इथे, छान दिसते खूपच सुरेख. इकडे नर्मदा मंदिर आहे आणि इथे मेन श्रीरामाचं मंदिर, शिवमंदिर, दुर्गा मंदिर. इथे कुटी दिसते. नर्मदे हर, नर्मदे हर.
अनुकूल रहे ऊपर। कृपा सिंधु सो मैत्री गुणाकर, रिपुसूदन पद कमल नमामि।
जय हनुमान ज्ञान गुणसागर,
सूर्य सुशील।
नर्मदे हर. हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे सूर्यकुंड येथील नर्मदा मैया आणि सूर्याने इथे तपश्चर्या केलेली आहे असं सांगितलं जातं, हे म्हणून याला सूर्यकुंड असे म्हणतात. नर्मदे हर, हर हर नर्मदे. ही इकडनं नर्मदा मैया येते आणि तिकडे जाते. आणि ही बंजारा नदी, ही बंजारी नदी मैयाला ही खालून जाऊन इकडे संगम होतो. हा संगमचं ठिकाण आहे मैयाचं. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे शतधारा ठिकाण आहे. मैयाचं वेगळं रूप खूप छान दिसतंय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे गायींचा कळप खूप मोठा आहे. या झाडाच्या पलीकडे सुद्धा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हा सिलपुरा येथील कल्याणेश्वर आश्रम आहे. आता आम्ही प्रवेश करतोय आतमध्ये. नर्मदे हर, हर हर नर्मदे.